आरती साई बाबा, कलियुगी अवतार, सगुण साकार, अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा.
साईमय सकाळ मंडळी आणि साईमय गुरुवार. आजचा आपला सहावा दिवस स्वर्गसुखाच्या वारीचा आणि आपली पालखी सुद्धा निघाले, सर्वजण निघाले आणि
रहमत का खजाना साई तुम्हें भी लुटाना पड़ेगा. आज मैं आया हूँ शिरडी साई, कल तुम्हें भी मेरे घर आना पड़ेगा. बोलो
ओम साईराम.
ओम
ओम साईराम. ओम साईराम.
परमिट.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. सेम ढोलकपूर येतं, सेम ढोलकपूर. लहानपणी बघितलंस कधी छोटा भीम? सेम ना? आतून समोर तिथून आपल्याला खूप लांब पडते, त्यामुळे आपण आता शॉर्टकट घेतो. शॉर्टकट रोड आहे. मोर बघा, मोर. किती आहे टोटल? सहा आहेत, सहा. एक मोर, पाच लांडोर. इकडे गावाकडची सकाळ तुम्ही बघू शकता. इकडं असलेली शेती, तर टॅमॅटोची लागवड आहे ही सर्व. हा बघा मानाचा पहिला झेंडा आणि इथून आपली पालखी चालली. तर थांबले म्हणजे आरती करतं, म्हणजे सर्व पाया पडायला येतात. चाललोय आपण त्या पवनचक्कीजवळून जाऊ आपण समोरच्या. शॉर्टकट रोड आहे. पालखी थांबले जरा आपली विश्रांतीसाठी, कारण इथं दरवर्षी थांबतात असे सर्वजण म्हणत होते. आनंद सद्गुरू साईनाथ महाराज.
चिवडा आलाय आणि ह्यो घरगुती चिवडा आहे, घरगुती चिवडा. शेंगा पण आल्यात, पण तिथून इथपर्यंत येईपर्यंत या अर्ध्या खपल्या. चिवडा आणि शेंगा. एक नंबर.
शेंगांचा खिमा बनवलेला आहे.
खिमा झालाय त्याचा आता. काय हो?
बोला.
एक नंबर ना सगळा.
हो, दरवर्षी आपल्याला यांच्याकडनं सुविधा असतात या. शेंगा, चिवडा, चहाची सोय करतात ते. सालाबादप्रमाणे यंदाही.
दरवर्षीप्रमाणे यंदाही एक नंबर अशी सेवा. ओम साईराम. बाबू, शाळेत चाललास?
कॉलेजला.
कितवीला आहेस? कितवीला आहेस? पाचवीला.
आपल्या पालखीची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था आणि नाश्त्याची व्यवस्था दरवर्षी काका आपल्याला करतात. त्यांचं काय मत आहे ते पण चालू आहे. त्यांच्या आपल्या दिंडीकडून त्यांचा थोडा सत्कार म्हणून एक चहा त्यांना देतो. श्री
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
काका, तुम्हाला कसं वाटतं पालखी आम्ही घेऊन येतो?
आम्हाला आनंद वाटतो एकदम मस्त. दरवर्षी आले
दरवर्षी आम्ही तुमच्याकडे येऊन बसतो.
बिंदास या, बिंदास, आनंद आहे आम्हाला.
ओम साईराम, ओम साई सेवा. तसेच काकांप्रमाणे त्यांचा हा मोठा मुलगा आहे, तो सुद्धा आपल्याला तेवढीच सेवा देतो जेवढे काका सेवा करतात तेवढी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
ओम साईराम. हलके हलके रे, ते अरे या करून घे ना.
चला, निघलोय आपण. खूप विश्रांती केली, आता चाललोय पुढच्या प्रवासाला. चला, आता आपण चाललोय पातेरी डोंगर समोर आहे आणि पवनचक्क्या पण तुम्ही बघू शकता. ह्यो रोड जरा ऑफ रोड सारखा आहे. पहिला पालखी एकदम ऑफ रोडवरून जायची, आता रोड तरी आहे. हे बघा, पहिला इथून जायचे, हे दगडातून हा रोड होता पहिला, आता सुधारणा केलेली आहे. पालखी चढवते आकाश आणि नागेश दादा आहे. सर्व साईराम. चढतोय पाथेरी डोंगर, कारण आपला खूप असा डिस्टन्स वाचतो. ह्यो शॉर्टकट आहे. पहिला तर दगडातून जायची पालखी, आता रस्ता आहे बघ.
इथून दिसत नाही, धोका आहे जरा. हा रोड आहे तिथून हायवे, आपण इथून शॉर्टकट मारतो. पवनचक्की बघा, इथून असा रोड होता पूर्ण. अरे आता जरा इथनं चांगला रोड आलाय. ही सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. नाश्त्यासाठी थांबलोय आपण. समोर पवनचक्की आहे. काय बाबा, ओम साईराम. पातेरी डोंगर एकदम सुखरूपपणे आपण पूर्ण केलाय. नाश्ता आणि नाश्त्याला आहे साबुदाण्याच्या वड्या, चहा आहे. सर्वजण बसले. नाश्त्यावरून निघलोय, चाललोय पुढच्या प्रवासाला. आज ना उद्या तुम्हाला सुद्धा शिर्डीची ओढ लागेल, कडुलिंबाचा पान सुद्धा गोड लागेल, जेव्हा नागावमधील पदयात्रेचा तुम्हाला वेळ लागेल. बोला
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
काय आहे सांगा तुम्ही?
ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा.
ज्वारीची भाकरी आणि
मिरचीचा ठेचा.
ठेचा. ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा आहे बघा. कोण स्पायसी लवर असेल त्यासाठी मस्त आहे.
आपल्याला आपल्या पदयात्रे मंडळाला या माऊलीकडून ठेचा भाकरी ही व्यवस्था केली जाते. त्यामुळे मंडळातर्फे त्यांचे आभार म्हणून त्यांना एक शाल म्हणून मंडळाला देतो. श्री
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
त्याचप्रमाणे त्या सुनबाई, त्यांची सुनबाई सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत व्यवस्था करतो, त्यामुळे त्यांचा सुद्धा आभार. श्री
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साई.
ओम साईराम.
जा घेऊन.
आम्ही जाऊ, आम्ही जाऊ बापा का शिर्डीला जाऊ का आम्ही तुला सोडून?
शिर्डीला चाललं तुला सोडून.
चाललो आम्ही, चाललो. तू गाडीवर बस.
नमस्कार, ओम साईराम. आपण आपल्या दुपारच्या वस्तीवर आलोय. महादेवाचं मंदिर, एक शिव मंदिर आहे. इथं आपली आजची दुपारची वस्ती आहे.
हे अशी.
दाल भात, मुगाची भाजी, कोबीची भाजी आणि पापड. निघलोय दुपारच्या वस्तीवरून. पालखी गेले पुढं. चहा प्यायला थांबलोय आम्ही सगळी जण. सिन्नर सिटीमध्ये आहो आपण सध्या तरी.
चहा प्यायला या साईराम.
चहा प्यायला या. ओम साईराम. चहा वगैरे पिला आणि आता पालखी निघालय, चालले पुढच्या प्रवासाकडे. साईराम.
ओम साईराम.
तर साईराम आपल्यासोबत. साईराम, तुमचं नाव?
दिलीप म्हात्रे.
हा, दिलीप म्हात्रे.
दिलीप म्हात्रे.
आणि तुमचं?
माझा राकेश पाटील.
राकेश पाटील.
मला प्रेमाने मग आपले मित्र साई मित्र मला रॉकी बोलतात.
तर रॉकी म्हणतात. अच्छा, ठीक आहे. आणि तुम्हाला दोघांना सुद्धा एक प्रश्न असेल की तुम्ही किती वर्ष म्हणजे प्रवास केला होता?
तर माझ्या म्हणण्यानुसार मला तरी मी 8 वर्ष झालेत मी साई सेवा करायला फक्त येतो. मी चालत नाही, पण साई सेवा करायला मी येतो.
आणि तुम्हाला?
मला पण 4-5 वर्ष आहे.
4-5 वर्ष. तुम्ही पण साई सेवा करता? साई सेवा. आणि मग काय अनुभव आहे म्हणजे तुम्ही एवढी सेवा करता?
अनुभव असंच काय, कोण मागे पुढे जातात त्यांना बघणं एका दुसरा अनुभव.
आणि म्हणजे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आता तुम्ही साई सेवा म्हणजे एक पुण्याचं काम आहे.
आम्हाला साई सेवा म्हणजे कसं, आता एवढी आमच्या गावातली मुलं येतात चालत, पण त्यांचा पण आम्हाला विचार करून आम्हाला यायला लागतो. कारण का बाबा ते थकलेले असतील की नाही, किंवा त्यांचं बरं काय पाय दुखतात की नाही, तर आम्ही त्यांना पाणी पाहिजे की नाही, किंवा हे अशा प्रकारचं हे वस्तू, एखाद्याचं जर पाय दुखत असेल तर आम्ही बाम लावून सर्व त्याची मॉलिश वगैरे करून त्याचं सेवा, ही साई सेवा आम्ही करतो.
आणि जेवणाबद्दल काय म्हणणार तुम्ही?
जेवण बाकी मस्त असतो सर्व. काय साई आमच्या म्हणजे मित्र साई सेवा यांना मिळालं म्हणजे त्यांना मिळालं म्हणजे आम्हाला आनंद होतो. कारण जेवणाचा काही प्रश्न नाही, जेवण चांगलं होतं. सकाळचं जेवण, सकाळी नाश्ता देतात, दुपारी जेवणाचं, परत 3:30-4ला आपलं चहा असतो दोन वेळ, आणि संध्याकाळी आम्ही वस्ती करतो तिथे आम्हाला आपलं जेवण पाणी, आणि नंतर मग ते आपल्या जे साई चालणार आहे त्यांचा मग आरामाचं आहे. आणि नंतर मग ते आरती होतं म्हणजे जेवायच्या आधी साईंची, आणि ढोल वगैरे सर्व वाजवलं जातो, त्याच्याने हे करतो. बाकी ठीक आहे.
चला, ओम सारा.
ओम साईराम.
थंडी जास्त आहे तर यांनी नवीन ब्लँकेट घेतलंय. सिन्नर मधील मार्केट आणि आम्ही आलोय कजरी काय, कजरी काय, कजरी मिठाईकडं का आलोय?
कजरी मिठाई फेमस फेमस मिठाई न्यायला आलो.
साई सेवक काय दादाकडून एक साई सेवा तो मिठाई घेतोय.
साई सेवा.
हे बघा, ही मिठाई घेतली त्यांनी.
13, 14, 15, 16, 17, 18.
ती कुठे गेली? नाही, ते नाही, त्यांनी ब्लँकेट कुठं आहे? ते प्यायला थांबलोय सर्वजण.
चल कॉफी पे.
दोन दाखव, दोन बोट आपली. आता आपण पोचलो आपल्या रात्रीच्या वस्तीवर. पालखी सुद्धा असते. माहित नाही तो काय भेटला, तो काय. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
स्पेशल सूप बनवलाय.
Special soup.
आज जेवायला आहे व्हेज चायनीज, सोबत चटणी आहे आणि एक बर्फी आहे. चला, ओम साईराम. चला तर आता आपण झोपतोय. आजच्या दिवसाचा व्लॉग आपण इथंच एंड करू. भेटू उद्याच्या दिवसाचा व्लॉग घेऊन. ओम साईराम. चला.